पावसाळा संपला की maharashtraत सह्याद्री रांग बहरते. हिरवीगार चादर पांघरून त्यावर रंगीबेरंगी सुंदर फुले बहरायला सुरुवात होते. कुठे कारवी, कुठे सोनकी, पिवळी, गुलाबी, जांभळी, लाल अशा असंख्य रंगांनी सह्याद्री आता नटून बसतोय. आता एवढी सगळी फुले वेगवेगळ्या ठिकाणी फुलतात, परंतु maharashtraतलं असं एक ठिकाण जिथे या फुलांच्या 200 ते 300हून अधिक प्रजाती एकाच ठिकाणी बहरतात, ते ठिकाण म्हणजे साताऱ्यातील आपलं kaas pathar. कासवर खास म्हणजे हा स्वर्ग फुलतो, बहरतो आणि आपल्यासारख्या फिरस्त्या लोकांना कास खुणवायला लागतो. हेच maharashtraतलं नंदनवन kaas pathar बघायला निघालोय. या kaas patharची माहिती म्हणजेच जायचं कसं, तिकीट किती, टाइम काय असतो, बेस्ट सीझन, बेस्ट टाइम, काय खायचं याची सगळी माहिती सांगणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. kaas patharला दिवसातून 3 स्लॉट असतात, म्हणून सकाळी लवकर निघालो. पुण्यापासून 125 किलोमीटर. सकाळी 8ला साताऱ्यात पोहोचलो. मस्त वातावरण होतं. ऑनलाईन तिकीट भेटलं नाही, त्यामुळे ऑफलाईन तिकीट घेतलं 150 रुपये आणि कासपासून अलीकडेच 2 किलोमीटरवर पार्किंगला येऊन पोहोचलो.
तर फायनली आपण येऊन पोहोचलोय kaas patharला आणि इथे असे बघितलं भरपूर अशी गर्दी, इथे पार्किंग पूर्ण फुल झालेलं आहे आणि इथून आपल्याला बस आहेत, म्हणजे इथल्या प्रायव्हेट बस असतात. लाईनमध्ये थांबलोय आता, बससाठी पण लाईन आहे, खूप मोठी लाईन आहे. मित्रांनो, हा आहे पाठीमागे हा पूर्ण फुलांचा भंडार. ॲक्च्युली maharashtraमधील सर्वात फेमस तसंच आपल्या भारतामधलं सगळ्यात फेमस म्हणजे हे kaas pathar. तर kaas patharवरती जर तुम्हाला यायचं असेल, पुण्यापासून हार्डली 150 किलोमीटर, साताऱ्यापासून 20-25 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती तुम्हाला kaas patharवरती येता येईल. आणि जर तुम्ही येत असाल इथे तर ऑनलाईन तिकीट तुम्ही बुक करू शकता. जर ऑनलाईन फुल असतील तर तुम्हाला इथे ऑफलाईनसुद्धा तिकीट भेटेल. जवळपास पर पर्सन 150 रुपये एकाला तिकीट असेल. आणि इथे आल्यावरती kaas patharवरती तुम्हाला खायची म्हणजे इथे राहायची सुद्धा सोय वगैरे तुम्हाला होईल. म्हणजे आजूबाजूला रिसॉर्ट आहेत, हॉटेल्स आहेत, तुम्ही तिथं स्टे करू शकता. आणि जर बघितलं तर सकाळी 7 ते 11, 11 ते 3 आणि 3 ते 6 असे 3 स्लॉट्स आहेत. आणि या kaas patharवरती पूर्ण असा स्वर्ग फुललेला आहे आणि आजूबाजूला पूर्ण हिरवं मधनं पांढरे फुलं, गुलाबी फुलं, पिवळे फुलं जी बाहेर आलेत, असं म्हणजे असं वाटतं की पूर्ण या हिरवाईमधनं, या सह्याद्रीमधनं हळूच ती डोकं होत आहेत. आणि हाच तो सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हा सीझन आहे, खूप जबरदस्त. एक छोटीशी बेसिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा.
पार्किंगपासून कासला जाण्यासाठी त्यांचीच प्रायव्हेट बसने जावं लागतं, जे की 150 रुपयामध्येच ॲड आहे. बसने येऊन पोहोचलो kaas patharवरती.
फायनली मंडळी आपण पोहोचलोय kaas patharवरती इथे आणि असं खूप सुंदर असं वातावरण आहे. हार्डली साताऱ्यापासून 20 ते 25 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती हा kaas pathar आहे. खूप सुंदर अशी फुलं फुललेली आहेत, गर्दी भरपूर आहे, पण kaas pathar खूप मोठा आहे. आता आपण kaas patharवरती काय काय कुठली कुठली फुलं आलेत आपण ते एक्सप्लोअर करूया.
बसने गेट नंबर 4ला सोडलं. गेटच्या आत एंट्री करताच समोर भरपूर अशी पिवळी सोनकीची फुलं बघायला मिळाली. आता खरा चालू झाला kaas pathar explore करायला.
कास पठारावरती यायचं म्हणजे खूप दिवसापासून प्लॅन चालू होता आणि हा जो सीझन आहे फुलांचा, हा सीझन चालू झाला आहे आणि आपण इथून पोहोचले कास पठारला. तर गर्दी अशी भरपूर आहे. आत्ता जस्ट आपण गेटमधनं एंटर केलं, पाठीमागे गर्दी तर बघू शकता आपण, भरपूर गर्दी अशी. आणि आता कास पठारावरती कुठली कुठली फुलं फुललेली आहेत तर आपण हे बघणार आहोत. खाली पार्किंग जे 2 नंबरचं पार्किंग होतं आणि तिथं पार्किंग केली आपली गाडी आणि तिथून आपण बसनी इथं वरती आलोय. आता इथून पिकअप आणि ड्रॉपचे हे जे प्रायव्हेट बस आहेत त्या बस आपल्या इथं अवेलेबल होऊन जाते. जसं आपण सातारा सोडतो आणि वरती आलो ना पठारावरती, असं मस्त थंड हवा सुटते. आणि आता इथं कास पठारावरती असं असं गार वाटायला लागलं ना प्रिया, एकदम थंडी थंडी वाजायला लागली.
खूपच गार वाटतंय.
कुठे कुठे मोजकी फुलं आहेत, कुठे आली नाही आहेत, कुठे म्हणजे गेलेली आहेत, अशी म्हणजे येऊन गेलेली आहेत, पण बाकी छान आहेत. मला जास्त फुलांची नाव नाही माहिती, पण आपल्या स्क्रीनवरती मी थोडासा स्टडी करून याच्यावरती सगळे फुलांची नाव वगैरे टाकत राहील.
इथे 200 ते 300 पेक्षा जास्त वनस्पतीच्या जाती आहेत. ऑगस्ट ते ऑक्टोबर इथे प्रत्येक आठवड्याला फुलांचा रंग बदलतो. सोनकीची पिवळी चादर, जांभळी कारवींची शाल, पांढरी टोपली कारवी आणि कारवी जी 7 वर्षांनी एकदाच फुलते इथे ती बघायला मिळते. मंडळी, Kaas Pathar UNESCO world nature heritage site म्हणून जाहीर झाला आहे. पठारा शेजारीच आहे कास तलाव. आजूबाजूला डोंगर, धुकं आणि निसर्गाची शांतता आणि सकाळी संध्याकाळी फुलं बघण्याची मजा तर दुप्पटच आहे. अजून एक इन्फॉर्मेशन, सोबत मस्त camera कॅरी करा, रेनकोट, पाणी बॉटल आणि चांगले शूज कॅरी करा. तसेच विकेंडला खूप जास्त गर्दी असते, त्यामुळे वीकडेमध्ये प्लॅन करा आणि मस्त एक दिवसाची family ही ट्रिप तुम्ही एन्जॉय करू शकता.
असा पेढा असतो ना तेवढा त्या सोमांदा म्हणून असतो खडकाला, आणि त्या खडकाला सोमांदा असतो आणि तो सोमांदा तव्याला जातो, लेडीज साठी असतो तो.
मंडळी जर बघायला गेलं ना तर मी पहिल्यांदा कास पठारला व्हिजिट करतोय आणि एवढा सुंदर एक्सपिरियन्स मला इथे आलेला आहे. कारण की जर आपण आलो समजा सोलो आलो तर किंवा family आलो तरी ही ट्रिप पूर्ण आपण करू शकतो. family तर खूप मज्जा आहे, कारण की लहान लहान मुलं सुद्धा इथं आली होती. कारण की हा ट्रेक वगैरे नाही आहे जास्त, पठार पूर्ण एक्सप्लोअर करायचा, आपल्याला फुलं वगैरे छान छान आपल्याला बघायला भेटतात इथे. आजी काय काय खायला?
सगळं आहे बाळा.
नाचणीची भाकरी दे ना.
आहे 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 आहे. हे बघ बाळा, ज्वारची आहे ना.
नाही, नाचणीची दे.
देते.
काय आहे त्याच्यासोबत?
सगळं देते तुला, तू बस. घे बाळा.
आजीने गरम गरम आणले होय आजी.
हो, गरमच आहे बघ बाळा, गरमच आणले, गार काय द्यायचं.
मस्त गरम गरम नाचणीची भाकरी आणि हे पिठलं. गेट नंबर 3 ने आतमध्ये आलो आणि इथं पठारावरती मस्तपैकी सगळे गावकरी जे लोक आहेत, मस्त ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, पिठलं, ठेचा या सगळ्या गोष्टी घेऊन बसल्यात. म्हणजे दुपारचा जेवणचा जो बेत आहे ना तो इथेच होतोय. आणि आम्ही आता घेतलंय मस्त नाचणीची भाकरी आणि पिठलं आहे, ठेचा आहे, मस्त तोंडाला पाणी सुटलंय. सगळं पठार आपण तुडवतोय, म्हणजे पूर्ण आपण फिरतोय या साईडला, तर भूक लागते, त्याच्यामुळे ही गोष्ट छान आहे.
असं एकदम गावासारखं टेस्ट आहे.
मस्त आहे.
खूप छान.
म्हणजे तुम्ही जर इथं kaas पठारावरती जर आले ना तर नक्कीच नाचणीची भाकरी आणि पिठलं वगैरे ट्राय करा तुम्ही, मस्त आहे. मस्त आम्ही नाचणीची भाकरी खाल्ली आहे. मस्त 50 रुपयाला एक भाकरी भेटते इथे आणि 100 रुपयामध्ये फुल पोट होतं एकदम जबरदस्त. आणि इथून आपण चाललोय आता गेट नंबर 1 वरती. आपण एंट्री केली होती गेट नंबर 3ला, आता 1 नंबर वरती जाऊयात. पूर्ण पठार असं पूर्ण हिरवं झाले आणि ते हिरव्यामध्ये असे मस्त मस्त फुलं उमलली. खूप मस्त इथं फुलं एकदम असे पूर्ण हिरवं हिरवं कारवी, परत तेरडा, अजून हा कुठला होता ग प्रिया?
हे शायद रीठा.
रीटा, अशा वेगवेगळ्या जातीची फुले इथं फुललेत.
रीठा.
मंडळी, ही जी फुलं फुललेली आहेत याच्यामध्ये वाटा वगैरे काढलेल्या आहेत बऱ्याच, म्हणजे ह्या वाटेने वगैरे आपल्याला येण्या जाण्यासाठी ही वाट काढलेली आहे. पण काही काही पब्लिक असे आहेत की फोटो काढण्याच्या नादामध्ये, व्हिडिओ काढण्याच्या नादामध्ये आतमध्ये जातात. त्याच्यामुळं काय होतंय, इथली जे झाडं आहेत, इथली जी फुलांची झाडं आहेत ती तुडवली जातात. जर तुडवली गेली तर पुढच्या वर्षी येण्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि आत्ता जे निसर्ग बहरलाय हा, तर ह्याचा सुद्धा म्हणजे आपल्याला खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे आतमध्ये जाऊन फोटो किंवा व्हिडिओ काढण्याचा मोह थोडा आवरा, साईडला वगैरे तुम्ही फोटो व्हिडिओ काढू शकता. केले आणि इथे आपल्याला पूर्ण ही पिवळी फुलं बघायला मिळतात आणि थंड थंड हवा सुटली आहे, वरून ढग पूर्ण वाहत आहेत. म्हणजे असं वाटतं की पाऊस येईल पण पाऊस नाही येणार आहे, पण वातावरण सुंदर आहे. काल जर विचारलं ना, काल जर संडे होता, काल असा भरपूर पाऊस होता. तर आता इथले फुलं आपण बघितलेले आहेत, जास्त प्रमाणात दिसत नाही, पण आपल्याला इथे इन्फॉर्मेशन भेटलेली, जी guide आहेत किंवा इथे जे सेक्युरिटी आहेत त्यांनी सांगितलं की गेट नंबर 1 ला खूप फुलं आहेत. तर आपण आता तिथली फुलं जे flowers आहेत तिथले एक्सप्लोर करूया, तिथे बघूयात किती फुलं आपल्याला बघायला भेटतात. आपण आता गेट नंबर 3 आणि गेट नंबर 2 हा पूर्ण बघितला, तिथं फुलं वगैरे आपण बघितले. आणि आता आपण आलोय गेट नंबर 1 ला. तर ॲक्च्युली ह्या गेट नंबर 1 मध्ये जाताना आजूबाजूला हे पूर्ण जाळी लावलेली आहे आणि आजूबाजूला मोठी मोठी झाडं आहेत फुलाची इथे, त्याच्यामुळे आतमध्ये आपल्याला जास्त एंट्री नाही आहे. पण आपण जसं जसं समोर जातोय पुढे आपल्याला बघायला भेटेल की जास्त अजून फुलं बघायला मिळतात, कारण की 2 नंबर आणि 3 नंबरला एवढी फुलं नव्हती, पण 1 नंबर गेटला भरपूर जास्त फुलं आहेत. मित्रांनो, तुम्ही जर कास पठारला जर व्हिजिट करत असाल तर मी तुम्हाला एक सजेशन देतो की कास पठारावरती आल्यावरती गेट नंबर 1ला तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट द्या, कारण की इथे भरपूर प्रमाणात फुलं आहेत, वेगवेगळ्या रंगाची फुलं आहेत आणि जी फुलांची झाडं आहेत ती पण उंच आहेत आणि तेवढे आम्हाला गेट नंबर 2 आणि 3ला एवढी बघायला भेटले, पण या साईडला जबरदस्त एकदम. इथे जे आपले सेक्युरिटी फिरतायत ते ओरडून ओरडून सांगतायत की आतमध्ये जाऊ नका, फुलं तोडू नका, तरी त्यांचा थोडासा रिस्पेक्ट करा, तुम्ही आतमध्ये खरंच जाऊ नका. काही इथले लोक ऐकत नाहीत, असं उद्धट बोलतात की आम्ही 150 रुपये दिलेत तर आम्ही काही करेन. अरे हे सह्याद्री हा निसर्ग आहे, तुम्ही 150 दिले म्हणजे सगळं काही त्याच्यामध्ये नाही आलं, कारण की आज तुम्ही फुलं बघायला येतात तर दुसऱ्या दिवशी उद्याच्या लोकांनी काय बघायचं, त्याच्यामुळं खरंच तुम्ही त्यांचाही रिस्पेक्ट करा, प्लीज आतमध्ये जाऊ नका. कारण की मी बघतोय ना, थोडंसं ऑब्झर्वेशन करतोय, भरपूर लोक असे ऐकत नाहीत, सैरावैरा पळत सुटलेले आहेत आहे, पण थोडंसं कंट्रोलमध्ये ठेवायला पाहिजे खरंच. मित्रांनो, कास पठाराबद्दल जर बोलायचं म्हटलं तर जवळपास 100 एकरपेक्षा हा मोठा कास पठार आहे आणि इथे कास पठारावरती 280 प्लस म्हणजे जातीची फुलं आपल्याला बघायला मिळतात. आता जर मी फुलं बघितलीत, पांढरी, हिरवी, गुलाबी, निळी अशी फुलं आपल्याला माहिती आहेत. फुलांबद्दल जास्त आपला अभ्यास नाही आहे, त्यामुळे आपल्याला माहिती नाही, पण 280 प्रकारची ही फुलं इथे पठारावरती आहेत. जर तुम्ही guide घेत असाल तर guide तुम्हाला प्रॉपर हे सगळ्या गोष्टी सांगून देईल. आणि हा सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा महिन्यामध्ये ही फुलांचा सीझन असतो. आणि आता पाऊस, आम्ही एका guide ला विचारलं, जर पाऊस सारखा असेल तर जवळपास हे 8 ते 10 दिवसामध्ये किंवा 15 दिवसामध्ये फुलं गळून जातील, पठार थोडंसं पूर्ण हे होऊन जाईल. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करू शकता इथं पठाराला. आणि दुसरी गोष्ट म्हणलं तर जर पाऊस नसेल, ऊन जर येत असेल तर अजून फुलं जास्त फुलतील. 25 ते 30 तारखेपर्यंत म्हणजे ऑक्टोबरच्या एंडपर्यंत तुम्हाला फुलं बघायला मिळतील. तर नक्कीच व्हिजिट करा तुम्ही कास पठारला. मित्रांनो, फायनली आपला हा कास पठार पूर्ण एक्सप्लोअर करून झाला आहे. जवळपास कास पठारला बघितलं तर 4 गेट आहेत, त्याच्यामध्ये आपण 3च गेट पूर्ण एक्सप्लोअर केले आणि चौथा गेट आहे थोडासा लांब इथून 2 ते 2.5 किलोमीटर डिस्टन्सवरती. तिथे पूर्ण असं तुम्हाला कमळ फुलं वगैरे बघायला भेटतील. जर तुम्ही तिकडे जर व्हिजिट केलं तर तुम्हाला ती फुलं बघायला मिळतील. आणि सो आम्ही सकाळी 12 वाजता Kaas Pathar explore केलं चालू केला होता बघायला. आणि जवळपास आता 4:30-5 वाजत आलेत, म्हणजे इथे टाइम सुद्धा कळत नाही की आपण किती टाइम स्पेंड करतो इथे. सो तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि इथली कास पठारावरची फुलं कशी वाटली? सो आता वातावरण इथे खूप साथ दिलेली आहे, खूप सुंदर असं वातावरण आहे. सो तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. So good bye, take care, जय maharashtra. भेटूया लवकरच एका पुढच्या भन्नाट ब्लॉगमध्ये.